सर्वांना नमस्कार. आज झालेल्या इंटरनॅशनल योगा डेचं सर्टिफिकेट कसं काय डाउनलोड करायचं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्या मोबाईलच्या क्रोमवर जायचं आहे. क्रोमवर गेल्यानंतर सर्च बारवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर yoga sangam हे टाईप करायचं आहे. yoga sangam टाईप केल्यानंतर पहिली जी वेबसाईट येईल त्या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. हे बघा, इथं पहिली वेबसाईट आली, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर yogaayushgovernment.inचा होमपेज ओपन होईल. होमपेज ओपन झाल्यानंतर या पद्धतीचा पेज आपल्या समोर येईल. Yoga Sangam event organisation management portal नावाचा. तिथं ऑर्गनायझेशन रेफरन्स नंबर जो आपण रजिस्ट्रेशन करताना आपल्या ईमेल ID वरती आलेला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तिथं टाकायचा आहे. जर रजिस्टर नंबर जर नसेल तर उजव्या साईडला फॉरगेट रेफरन्स नंबर म्हणून दिलेला आहे, त्या फॉरगेट रेफरन्स नंबरवरती क्लिक करायचं आहे. फॉरगेट रेफरन्स नंबरवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पेज ओपन होईल. तिथं आपली जो रजिस्टर ईमेल ID होती ती रजिस्टर ईमेल ID तिथं टाकायची आहे आणि गेट रेफरन्स नंबर या बटनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला रेफरन्स नंबर जो आहे तो भेटून जाईल. भेटल्यानंतर इथं परत यायचं आहे, इथं रेफरन्स नंबर टाकायचा आहे. रेफरन्स नंबर टाकल्यानंतर मी या ठिकाणी रेफरन्स नंबर टाकतोय. गेट ऑर्गनायझेशन डिटेल या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा पेज आपल्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला आपल्या शाळेची माहिती जी रजिस्ट्रेशन करताना आपण टाकली होती ती दिसेल. आता खाली ऑर्गनायझेशन डिटेल फॉर सर्टिफिकेट असं ऑप्शन लिहिलेलं आहे. तिथं आपल्या शाळेचं नाव टाकायचं, व्हेन्यूमध्ये इंटरनॅशनल योगा डे असं टाकायचं आणि पार्टिसिपेट डिटेल जेवढे स्टुडंट असतील तुमचे 200, 300, 400, 100 जेवढे स्टुडंट असतील तेवढे स्टुडंटची संख्या तिथं टाकायची आहे. टाकल्यानंतर खाली 5 फोटो आपल्याला सबमिट करायचा आहे. मॅक्झिमम 5 फोटो त्यांनी सांगितलेला आहे. सिलेक्ट इमेजवरती क्लिक करायचं आणि 5 फोटो तिथं टाकायचे आहेत. 5 फोटो टाकल्यानंतर सबमिट ऑल या बटनवरती जर आपण क्लिक जर केलं तर आपल्याला दोन ऑप्शन, एक ऑप्शन दिसेल. बघा, या पद्धतीचं ऑप्शन दिसेल. येस सबमिट या बटनवरती क्लिक करायचं. येस सबमिट या बटनवरती क्लिक केलं की आपल्याला आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठीचे ऑप्शन दिसतील. एक म्हणजे इंग्लिशसाठी आणि दुसरा म्हणजे हिंदीसाठी. अशा पद्धतीने आपण आपले सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.